नमस्कार मित्रांनो, मस्तपैकी पावसाचा वातावरण झालेलं आहे आणि मामासने हाणली होती चिंबोरी. तर मम्मीने आज चिंबोरीचा चांगला बेत केला होता. तर बघूया चला चिंबोरी कशी बनवायची आणि आमच्या पद्धती सोप्या पद्धतीने तुम्हाला चिंबोरी कशी बनवायची ते दाखवतो. तर कढईत पहिलं आपण चांगला तेल तापवून घेऊया. तेल तापवून घेतल्यावर त्याच्यात टाकलं आहे आपण लसूण, हळद टाकून घेतली, लाल मसाला, गरम मसाला, कढीपत्त्याची पावडर टाकून घेतले, चविष्ट मीठ टाकून घेतले, कोकम टाकला आहे आणि थोडी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आहे. त्यामध्ये त्यामध्ये आपण वाटण टाकलं आहे. वाटण आपण घरात घरगुती बनवलेलं आहे. तो वाटण चांगलं आपण परतवून घेऊया. त्यात हळूहळू आपण पाणी टाकूया, ज्या कारणाने आपलं वाटण जळणार नाही. त्यानंतर चिंबोरी टाकून घेतली आहे आपण. चिंबोरी चांगली भरलेली आहे गाबोळीने, तुम्ही बघू शकता. त्यानंतर पाणी टाकून त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. त्याला मस्त ढवळून घ्या, मिक्स करून चांगलं घेतलं त्याला की की त्याला जरा दहा मिनटं तुम्ही झाकण ठेवून जरा झाकून घ्या. तर झाकून घेतलेलं आहे आपण. पंधरा मिनटं झालेली आहेत. चिंबोरीला मस्त कलर सुटलेला आहे आणि चिंबोरी चांगली शिजून झालेली आहे. आपण त्यांना काढूया वाटीमध्ये. तर तुमच्याकडे कुठल्या पद्धतीने चिंबोरी बनवतात आणि त्याची काय पद्धत आहे आम्हाला नक्की कळवा. आय डीवर नवीन असाल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा. नमस्ते, thank you.